नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांची अंडे विक्री करत असताना मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतात. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची समस्या की उन्हाळ्यात गावरान कोंबडीच्या अंड्याची विक्री करत असताना मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतात. एरवी दहा ते बारा रुपयाला विकलं जाणार अंड हे उन्हाळ्यामध्ये सात आणि सहा रुपयाला सुद्धा आमच्याकडून कुणी घेऊन जात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर उन्हाळ्यात गावरान कोंबड्या सांभाळायच्या म्हटल्या तर खाद्याचा खर्च हा भरमसाठ होत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय उन्हाळ्यात अडचणीचा होऊ शकतो. पण जिथं मित्रांनो तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागतो त्या परिस्थितीमध्ये ढाल म्हणून तुमचे हे उदय सर उभे राहतात आणि राहणार. आणि याच पद्धतीनं मित्रांनो तुमच्या समोरील सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की उन्हाळ्यात तुमच्या पाशी असणारी गावरान कोंबड्यांची अंडी ही मोठ्या प्रमाणात विकल्या जात नाहीत, तर या प्रश्नाचं सोल्युशन घेऊन आलोय, एक असा उपाय घेऊन आलोय की ज्याच्यामुळे आता उन्हाळ्यात आपल्या फार्मवर निर्माण होणारी गावरान कोंबड्यांची सर्व अंडे ही शंभर टक्के विकली जाणार. मग असा कोणता तो उपाय की ज्याचा वापर केल्याने आता उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची अंडी ही शंभर टक्के विकल्या जाणार? जर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर कृपया चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल, चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची अंडी विक्री करत असताना मोठ्या प्रमाणात अडचणी या ठिकाणी येतात आणि उन्हाळ्यात बऱ्यापैकी अंड्यांची विक्री होतच नाही, झाली तर एवढ्या कमी भावात होते की ते विकायला सुद्धा परवडत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सर आम्ही काय करावं, असा एखादा उपाय सांगा की ज्याच्यामुळे आमच्या सर्व समस्यांचं समाधान होईल. मित्रांनो, मैं हूं ना हे लक्षात ठेवा. तर बघा मित्रांनो, आज तुम्हाला जो उपाय सांगणार आहे त्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील व उन्हाळ्यात शंभर टक्के गावरान कोंबड्यांची अंडे विकण्याचा मार्ग होईल खुला. पण हा उपाय कोणता हे तुमच्यासमोर सादर करण्यापूर्वी मित्रांनो तुमच्यासाठी याच्याही पेक्षा महत्त्वाची एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय. मित्रांनो, ही आहे ऑनलाईन ट्रेनिंग संदर्भात. होय मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग म्हणजे आजवर तुम्हाला गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, पण इथून पुढे तुमचे उदय सर फक्त व्हिडिओच्या माध्यमातून नाही तर आता प्रत्यक्षात तुम्हाला बोलणार. तुम्ही उदय सरांना विचारू शकतात प्रश्न, कारण आता सुरू झाली आहे ऑनलाईन ट्रेनिंग. या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन दिलं जाते. ज्या ट्रेनिंगमध्ये आपण जर बघितलं तर ट्रेनिंगची पद्धत कशी, दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग मी स्वतः ट्रेनिंग घेणार. पहिल्यांदा लेक्चर होणार, मग वेदर बुलेटिन, सर्वजण मग त्या ठिकाणी मला प्रश्न विचारू शकतात आणि थेट मी तुम्हाला बोलून तुमच्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी देणार. त्याचबरोबर मित्रांनो, इतर दिवशी जे तुमच्या मनात समस्या निर्माण होतील त्यांचं समाधान करतील आपले लखन सर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. म्हणजे तुम्हाला कसल्याही प्रकारची चिंता बाळगायची गरज नाही.
म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत एवढं सखोल मार्गदर्शन तुम्हाला मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल पूर्ण. याच्यामध्ये खास करून आम्ही काय करत असतो लक्षात घ्या मित्रांनो, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च कमी करणं हा आमचा हेतू आणि तुमचा गावरान कोंबडीचा व पिल्लांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत आम्ही कमी करून देतो. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं आणि लसीकरण केल्यानंतर सुद्धा जर आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर होणार शंभर टक्के कमी. त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबडीसाठी, आपल्या गावरान पिल्लांसाठी या ठिकाणी एक आदर्श व मजबूत शेड असावा, ज्या शेडमुळं आपल्या गावरान कोंबडीचं व पिल्लांचं जंगली पशु पक्ष्यांपासून, प्राण्यांपासून आणि त्याचबरोबर मित्रांनो उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून व्हावं संरक्षण असा असणारा मजबूत व आदर्श शेड कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कसा निर्माण करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन. सरते शेवटी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल मार्गदर्शन. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत एवढं सखोल मार्गदर्शन मिळते की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कोणीही वंचित करू शकणार नाही. काय तुमच्या उदय सरला तुम्हाला बोलायचंय, काय तुम्हाला सुद्धा या व्यवसायात हात आजमावून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, तर मग अचूक मार्गदर्शनासाठी आत्ताच या ठिकाणी जॉईन व्हा आणि रजिस्ट्रेशन करा ऑनलाईन ट्रेनिंगला. तर मित्रांनो, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर कॉल करावा लागेल लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा आपण कॉल लखन सरांना केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे आपल्याला अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग होईल शंभर टक्के खुला. जर खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टारच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, आता तुमच्या समोरील सर्वात महत्त्वाच्या समस्येचं सोल्युशन देतो की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची अंडी विकल्या जात नाहीत, काय करावं? लक्षात घ्या मित्रांनो, उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांची अंडी विकल्या जात नाही यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अंड्यांमध्ये असते विशिष्ट प्रकारची गरमी, याच्यामुळे उन्हाळ्यात अंड्यांचं खाण्याचं प्रमाण हे कमी होत असते. अशा परिस्थितीमध्ये आपण कोणत्याही राज्यात, कोणत्याही जिल्ह्यात, कोणत्याही तालुक्यात, कोणत्याही गावात, कोणत्याही खेड्यात, जगाच्या पाठीवर जिथं जिथं उन्हाळा सुरू आहे तिथं सगळीकडे जरी आपण या ठिकाणी आजमावून हात बघितले तरी कुठंही तुम्हाला विक्री वाढताना दिसणार नाही.
म्हणजे ही समस्या पूर्ण भारतभर जशास तशी आहे. म्हणजे घेतला इथला माल आणि दुसऱ्या राज्यात पाठवला असंही होणार नाही. मग सर असा कोणता तुमच्याकडे या ठिकाणी सोल्युशनचा मुद्दा आहे की ज्यामुळे याचा उपाय निघणार? लक्षात घ्या मित्रांनो, सामान्यतः एक गोष्ट विचार करायला पाहिजे की जर आजच्या कंडिशनला आपण उन्हाळा पकडला तर या उन्हाळ्यामध्ये आपल्यापाशी जी अंडे आपण त्या ठिकाणी तयार करत आहोत ती विकल्या जात नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये अडचणीचं जर आपण रूपांतरण सोन्याच्या संधीमध्ये केलं तर कसं होईल बघा. तर मित्रांनो, आपल्याला यासाठी काय करायचं, एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर आपण या ठिकाणी विचार केला की आपण अंडे विकत नाही तर हातावर हात ठेवून बसण्यापेक्षा त्याऐवजी जर आपण हॅचरी खरेदी केली, पिल्ले काढणाऱ्या मशीनची खरेदी केली, त्याच्यामध्ये ही न विकणारी अंडे टाकली तर मित्रांनो याच्या माध्यमातून एकवीस दिवसात पिल्ले उपलब्ध होतील. या पिल्लांची जर आपण विक्री त्या ठिकाणी केली होत असेल तर तर या माध्यमातून एका दिवसाचं पिल्लू चाळीस ते पन्नासला, पंधरा दिवसाचं पिल्लू ऐंशी ते नव्वदला आणि एका महिन्याचं पिल्लू साधारणतः एकशे दहा ते एकशे चाळीस पर्यंत जाते. या माध्यमातून मित्रांनो विचार करा की याच्या माध्यमातून जिथं आपल्याला अंड विक्री करत असताना अडचण निर्माण होत होती त्याच्या माध्यमातून याच अंड्याला आपण मशीनमध्ये टाकलं तर एकवीस दिवसातून निघणारं पिल्लू पाच पट जास्त निव्वळ नफा देऊन चालले. मग जेवढे पिल्ले विकतील तेवढे पिल्ले विका, शिल्लक असणाऱ्या पिल्लांना वाढवा, मोठं करा आणि लक्षात घ्या मार्च एप्रिल मे महिन्यात तयार होणारी पिल्लं ही अंडी कधी घालणार? तर ही असणारी पिल्लं अंडी कोंबडी म्हणून घालणार मित्रांनो हिवाळ्यात, कोंबडा म्हणून बाग देणार हिवाळ्यात. आणि लक्षात घ्या, कोंबडीला, कोंबड्याला, अंड्याला मागणी सर्वात जास्त असते हिवाळ्यात. जेव्हा लोकांकडे कोंबड्या असणार नाहीत, जेव्हा लोकांकडे कोंबड्या असणार नाहीत तेव्हा तुमच्याकडे हिवाळ्यात कोंबड्याच कोंबड्या, कोंबडेच कोंबड्या असणार. आणि यामुळं जिथं उन्हाळ्यात अंड विकत नव्हतं तर याच अंड्याचं तुम्ही जर हॅचरीमध्ये टाकून पिल्लू तयार केलं तर या येणाऱ्या हिवाळ्यामध्ये तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा शंभर टक्के निर्माण करू शकता आणि एक यशोगाथा स्वतःची निर्माण करू शकतात. लक्षात घ्या, मी काही खोटं बोलतोय अजिबात नाही. तुम्हाला सांगतो, मार्च महिन्यामध्ये जर आपण अंडे टाकली या हॅचरीमध्ये तर हॅचरीमधून मार्चच्या शेवटी पिल्ले तयार होतील. मग लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही मोजून बघा, एप्रिल एक, मे दोन, जून तीन, जुलै चार, ऑगस्ट पाच, सप्टेंबर सहा, अंड्यावरती आली कोंबडी, बाग द्यायला लागला कोंबडा कधी पावसाळ्याच्या शेवटी. आणि मग तिथं कोंबडी कंटिन्युअस नोव्हेंबर महिन्यापासून अंडे घालील. तर जिथं आज पाच रुपयाचं अंड विकायला महाग आहे तिथं पंधराला आणि वीसला हिवाळ्यात अंड जाते. कधी विचार केलाय? कधीच नाही. जर या पद्धतीने विचारसरणी ठेवली तर मी सांगतो प्रत्येक समस्येचं समाधान मिळते. असू द्यात, टेन्शन घेऊ नका. जोपर्यंत तुमचे उदय सर तुमच्या सोबत आहेत तुम्हाला ताण घ्यायची गरज नाही. पण एक गोष्ट खरं आहे की व्हिडिओच्या माध्यमातून मिळणारं सोल्युशन योग्य वेळी योग्य प्रकारचं मिळत नाही, म्हणून अडचणी निर्माण होतात. अशा पद्धतीनं मित्रांनो या बारीक सारीक प्रकारचं टेन्शन दूर करायचं असेल, या अडचणीतून स्वतःची सुटका करून जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आज हवी आहे तुम्हाला अचूक मार्गदर्शनाची गरज आहे. आणि हे अचूक मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून. मित्रांनो, जर तुम्हाला माझ्यासोबत राहून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर तुमच्या सर्व अडचणी माझ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, तरच मी त्याचं सोल्युशन करू शकेल. मग अशा परिस्थितीमध्ये माझ्यासोबत जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात.
Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा लखन सरांना तुम्ही कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. बस एवढी माहिती पाठवली की लखन सर आपल्याला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळवण्याचा मार्ग होईल मोकळा, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल पूर्ण. खऱ्या अर्थानं कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याचबरोबर मित्रांनो, जर मार्केटिंगची आपली चिंता दूर करायची असेल तर मित्रांनो छत्तीस जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले, यामध्ये आपण मोफत जॉईन होऊ शकतात. यासाठी एक काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ ॲड करून घेतलं जाईल किंवा आधार कार्ड टाकलं तरी चालेल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आता मिटली ना चिंता? उन्हाळ्यात अंडे विकत नसतील तर हा उपाय करून शंभर टक्के मित्रांनो आपण न विकणाऱ्या अंड्यातून सुद्धा सोनं निर्माण करू शकतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. प्रत्येक समस्येचं समाधान असते आणि हे समाधान म्हणजे Risingstar parbhani, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाबद्दल तुमच्या मनात कसल्याही प्रकारची समस्या असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.